महाराष्ट्राला संताची भूमी असे म्हणतात. या भूमीवर अनेक थोर संत महात्मे होऊन गेले. त्याचे ठसे आजही या भूमीवर आढळतात. संत ज्ञानोबा, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव असे अजून खूप काही महान संत आहेत, ज्यांनी आपले महान विचार या जगाला दिले आहेत, ज्यांनी दया, करुणा, वात्सल्य, भक्ती याची शिकवण तर दिलीच, त्याच्याच माध्यमातून समाज कल्याण व समाज प्रबोधनही केले. यामधीलच संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज आज यांचा जन्मदिन. तुकाराम महाराजांचा जन्मदिवस
जो माघ शुद्ध पंचमी
दिवशी साजरा केला जातो. हा वारकरी संप्रदायासाठी अत्यंत पवित्र आणि आनंदाचा दिवस आहे. देहू गावात या निमित्ताने भव्य सोहळे आयोजित केले जातात. भक्तगण विठ्ठल नामाचा गजर करत अभंग म्हणत मोठ्या दिंड्यामध्ये सहभागी होतात. जन्मोत्सवाच्या दिवशी तुकाराम महाराजांचा गाथांचा पाठ केला जातो आणि त्यांच्या जीवनातील शिकवणीचा पुन्हा एकदा विचार केला जातो. ज्ञानदेवाच्या नामाचा गजर आणि तुकोबांच्या अभंगाचे गाणे यामुळे हा दिवस भक्तिरसाने भरलेला असतो. तुकाराम महाराजांचा जन्मदिन केवळ त्यांच्या जन्माचे स्मरण नाही, तर त्यांच्या विचारांचे, अभंगाचे आणि भक्तिरसाचे पुन्हा एकदा आकलन करण्याचा दिवस आहे.
तर तुकाराम महाराज जन्मदिनानिमित्त आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्यांची सविस्तर माहिती बघणार आहोत.
तर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, असा जयघोष प्रत्येक वारकरी कीर्तनात होतो. त्यामध्ये तुकाराम महाराजांचा उल्लेख आवर्जून करतात. वारकरी संप्रदायामध्ये तुकाराम महाराजांना महत्त्वाचे स्थान आहे. त्यांचे त्यांचे अभंग हे प्रबोधनात्मक आहेत. मराठी भाषेतील एक महान कवी आणि भक्ती चळवळ साहित्यातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी मराठी साहित्यमध्ये अजरामर व मौल्यवान अशा साहित्याची भर टाकली आहे. अशा या संत तुकारामांचा जन्म बावीस जानेवारी सोळाशे आठमध्ये सध्याच्या महाराष्ट्रातील पुण्याजवळील खेड तालुक्यातील देहू या छोट्याशा गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बोल्होबा आंबिले. ते विठ्ठल भक्त होते व त्यांच्या सावकारीचा व्यवसाय होता. त्यांच्या आईचे नाव कनकाई आंबिले असे होते. त्यांच्या जातीबद्दल संभ्रम आहे. कुठे ते वाणी समाजाचे तर कुठे कुणबी समाजाचा उल्लेख आहे, तर काही साहित्यामध्ये ते क्षुद्र समाजाचे असल्याचेही सांगण्यात येते. पण तुकाराम महाराजांच्या साहित्यामधून सर्व धर्म समभाव दिसून येतो. त्यांनी स्वतःला कोणत्याही समाजात बांधून घेतले नाही.
त्यांच्या घराण्यातले आठवे पूर्वज विश्वंभर बुवा हे होते. ते विठ्ठलाचे भक्त होते व आषाढी महिन्यात पंढरीची वारी करत होते. त्यांच्यापासून तुकारामाच्या कुळात वारीची परंपरा अखंड चालत राहिली. तुकाराम महाराजांना एक मोठा भाऊ होता, त्याचे नाव सावजी व लहान भावाचे नाव कान्होबा होते. तुकाराम महाराज सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आई वडील मरण पावले. तेव्हा त्या भावनेच्या आवेगात व विरक्तीची वृत्ती असलेल्या त्यांचा मोठा भाऊ सावजी हा तीर्थक्षेत्राला निघून गेला. त्यामुळे घराची जबाबदारी ही तुकारामावर आली. त्यांना भयंकर दुष्काळाचा सामना करावा लागला. त्यांचा सावकारी व्यवसाय होता. एकदा दुष्काळ पडला असता त्यांच्याकडे असलेल्या सर्वांना त्यांनी सावकारी पाशातून मुक्त केले व सर्व गहाण कागदपत्रे इंद्रायणी नदीत बुडवले. संत तुकाराम यांचे पहिले लग्न त्यांच्या वडिलांनी तुकोबाचे मामाचे गाव असलेल्या लोहगावातील त्यांच्या मामाची मुलगी रुक्मिणीशी लावून दिले. रुक्मिणीचे दम्याच्या आजारपणामुळे अकाली निधन झाले. तसेच त्यांचा संतू नावाचा मुलगा हाही दुष्काळात मरण पावला. यामुळे तुकाराम महाराजावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यानंतर तुकाराम महाराजांचे दुसरे लग्न खेडच्या आपाजी गुळवे यांची मुलगी जिजाई सोबत झाले. त्यांना आवली या नावानेही ओळखले जात होते. त्यांच्यापासून तुकारामांना तीन मुले महादेव, विठोबा, नारायण व काशी, भागीरथी आणि गंगा अशा तीन मुली झाल्या. संत तुकारामांचा संसार नीट सांभाळला, त्यांची विरक्ती सांभाळली. तुकाराम महाराजांचे दोन मुले दुष्काळात आजारपणामुळे गेली. तसेच त्यांच्या पहिल्या बायकोचे अकाली निधन झाले. या घटनामुळे त्यांच्या मनाला खूप दुःख झाले. निष्पाप मुलांचा आत्मा आणि कोमल मनाच्या पत्नीचा मृत्यू यामुळे त्यांना वाटू लागले की जगात परमेश्वर असेल तर एवढे दुःख का? हा विचार करून ते जवळ असलेला भामचंद्र गडावर ध्यान साधना करायला बसले. तेरा दिवस त्यांनी ध्यानधारणा करून त्यांनी स्वतःला परमेश्वराच्या चिंतनात हरवून टाकले. त्यांनी स्वतःचा संसार सुखी करण्यापेक्षा जगाच्या सुखाचा विचार केला व अभंग रचायला सुरुवात केली. त्यांचे स्वतःचे एक विठ्ठल मंदिर होते. ते तेथे रचलेले अभंग म्हणत असत व तेथे येणाऱ्या वारकऱ्यांना ते समजून सांगत. वारकऱ्यांना ते सोप्या व स्पष्ट भाषेत समजून सांगितल्याने ते तेथे ऐकायला लोकांची गर्दी जमू लागली. वेदांचा अर्थ तुकाराम महाराज जनसामान्य लोकांना सांगतायत हे काही कर्मठ लोकांना अजिबात आवडले नाही. म्हणून रामेश्वर भट्ट यांनी तुकारामांना संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ सर्वभाव समान नागरिकांना सांगितल्यावरून त्यांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून टाकण्याची शिक्षा दिली.
तुकाराम महाराज हे संसारी पुरुष असून सुद्धा त्यांनी मुलाबाळांना सोडून आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबाविषयी त्यांना कळवळा होता. त्यांचे अंतःकरण महासागरासारखे होते. माणुसकीची त्यांना जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाट्याला जे आले ते त्यांनी लोकांना दिले. सावकारी पेश असून कर्जदारीचे कर्ज माफ करणारे ते जगातील पहिला संत होय. जगामध्ये समता नाना नांदावी अशी त्यांची भावना होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राजऐश्वर्याचा त्याग केला तसा संत तुकाराम यांनी संसारातील सुखदुःखाचा त्याग केला. जगाचा संसार सुरळीत चालवण्यासाठी त्यांनी अभंगाद्वारे मानवाला व एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केले. त्याचे मार्गदर्शन समाजाच्या दृष्टीने मौलिक ठरले. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत कवी होते. सतराव्या शतकात जन्मलेले तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे प्रमुख स्तंभ होते. त्यांनी लिहिलेले अनेक ग्रंथ आजही प्रसिद्ध आहेत आणि भक्ती, सामाजिक विचार आणि मराठी भाषेसाठी मौल्यवान मानले जातात. तुकाराम महाराजांचे प्रमुख ग्रंथ हे तुकाराम महाराजांचे सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय साहित्य आहेत. दोन हजार पाचशेहून अधिक अभंगामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्यावरील प्रेम, सामाजिक भाष्य, दैनंदिन जीवन आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञान यांचा समावेश आहे. गाथा यात विविध विषयावरील ओव्यांचा समावेश आहे, जसे की भक्ती, नीतिमत्ता आणि आध्यात्मिक शिकवण. त्यांचे स्तोत्रे यात विविध देवतांची स्तुती करणारी गीते समाविष्ट आहेत. त्यांनी रचलेल्या आरत्या यात विविध देवतांच्या आरत्यांचा समावेश आहे. आणि अवतार यात रामायण आणि महाभारतातील विविध अवतार आधारित कथांचा समावेश आहे. कथा यात संत आणि महापुरुषांच्या चरित्र्यावर आधारित कथांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त तुकाराम महाराजांनी अनेक पत्रे आणि पत्रिका लिहिल्या. तुकाराम महाराजांनी सोपी आणि प्रभावी भाषा वापरली, ज्यामुळे त्यांचे साहित्य सर्वसामान्यांपर्यंत पोचू शकले. तुकाराम महाराजांनी आपल्या कल्पना व्यक्त करण्यासाठी अनेक रूपक आणि उपमांचा वापर केला. तुकाराम महाराजांच्या साहित्यामध्ये संगीतात्मकता आहे, ज्यामुळे ते सहज लक्षात राहतात आणि गायले जातात. तुकाराम महाराजांचे साहित्य भक्तीने भरलेले आहे. विशेषतः विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्यावरील प्रेम. तुकाराम महाराजांनी समाजातील वाईट गोष्टीवर टीका करून सामाजिक सुधारणा प्रोत्साहन दिले. तुकाराम महाराजांचे साहित्य मराठी साहित्यावर प्रचंड प्रभाव पाडले.
त्यांच्या अभंगाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे आणि आजही ते जगभरातील वाचकांना प्रेरणा देतात. संत तुकाराम महाराजांचे साहित्य हे मराठी साहित्यातील एक अमूल्य संपदा आहे. त्यांच्या लेखनातून भक्ती, सामाजिक जाणीव आणि मराठी भाषेतील प्रभुत्व यांचा अद्भुत मिलाप दिसून येतो. आजही तुकाराम महाराजांचे साहित्य प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे. तर संत तुकारामांचे काही अभंग अशाप्रमाणे आहेत. संत तुकाराम महाराजांचे सगळेच अभंग विचार करण्यासारखे आहे, उपदेशपर आहेत, तरी त्यातील एक अभंग निवडणे म्हणजे कठीण काम आहे. माझे मज कळो येती अवगुण, काय करू मन अनावर, आता आड उभा राहे नारायण, दया सिंधूपणा साच करी, वाचा वदे परी करणे कठीण, इंद्रिया अधीन झालो देवा, तुका म्हणे तुझा जैसा तैसा दास, न धरी उदास माय बापा. याचा अर्थ असा आहे, अभंगात तुकाराम महाराजासारखा संत शरीरातील इंद्रियामुळे त्रासलेला गेला आहे. ती इंद्रिय त्याला छळतात. महाराजांना सगळं समजतं, अवगुण काय आहे. ही जी ज्ञान इंद्रिय आणि कर्म इंद्रिय चांगलं म्हणून करायला तयार नाहीत. एखादं लहान मूल घाणीत खेळायला बघतो तशी ही इंद्रिय वाईट वागतात. मला हे सगळं कळतं पण वळत नाही. इंद्रियाचा राजा मन हा माझं ऐकत नाही. वाईट गोष्टी करायला तो अनावर होतो. देवा, आता मी काय करू? या सगळ्या वाईट गोष्टीच्या आड मला लपव. वाईट गोष्टी आणि मी याच्यामध्ये तू उभा राहशील एखाद्या भिंतीसारखा, तरच माझी सुटका होईल. असे तुकाराम महाराज काकुळतीला येऊन देवाला सांगतात. देवा, तू खरोखर दयाळू आहेस, दयेचा सागर आहेस. तूच आम्हाला, आम्हा मानवांना, या सगळ्यांना वाईट गोष्टीपासून वाचवू शकतोस. देवा, मी अभंग लिहितो, सगळं काही चांगलं बोलतो, चांगले विचार आहेत, परंतु बोलणं आणि कृती यामध्ये फरक आहे. कृती करताना मी तोकडा पडतो, कारण पण मी ह्या इंद्रियाच्या अधीन आहे. इंद्रियापासून आम्हा मानवाची सुटका होणे शक्य नाही. शेवटच्या ओळीत महाराज म्हणतात, तेव्हा तूच मायबाप आहेस, जे काही करणार चांगलं वाईट ते तूच कर करू शकतोस, कारण मी मी तुझा दास आहे. तुकाराम महाराजांचा हा अभंग मी तुम्हाला काव्य स्वरूपात ऐकवणार आहे, कारण हा अभंग मला अतिशय प्रिय आहे आणि याचा सरळ भाषेत तुम्हाला अर्थही सांगणार आहे. तर चला सुरुवात करते.
हिची थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया, संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. चित्त सुद्यावे, चित्त सुद्यावे समाधान ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. चित्त सुद्यावे, चित्त सुद्यावे समाधान ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. वाहिला उद्वेग दुःखची केवळ, वाहिला उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ, भोगणे ते फळ संचिताचे ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. चित्त सुद्यावे, चित्त सुद्यावे समाधान ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार, वाहू हा संसार देवा पायी ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. चित्त सुद्यावे, चित्त सुद्यावे समाधान ठेविले अनंते, तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. तर ह्या अभंगातून तुकोबाराय आपल्याला असं सांगतात की या संसाराची माया किंवा जगावरचे प्रेम मनुष्याने देवाला अर्पण करावे. किंबहुना आपले प्रेम ह्या संसारावर न जडता हे देवावर कसे जडेल हे पाहावे, त्याच्या चरणी कसे रुजू होईल हे पाहावे.
ते करण्याचा येथे प्रत्येकाने संकल्पच करावा. आणि एवढेच नव्हे तर या संसारात अनंताने म्हणजे श्रीहरीने जसे आपल्याला ठेवले आहे तसेच राहावे. त्याविषयी खेद न बाळगता चित्तात त्याविषयी समाधान असू द्यावे. तुकाराम महाराज म्हणतात, हे असे वर्तन ठेवणे किंवा आचरण करणे हे देखील देवाची केलेली भक्ती असून हीच थोर भक्ती देवाला अतिशय प्रिय देखील असते. संसारात लाभलेल्या दुःखाचे संकटाचे जर का वाईट वाटून घेतले किंवा त्याविषयी उद्वेग व्यक्त केला तर तशाने काहीही लाभ होत नाही. उलट त्याद्वारे पदरात केवळ दुःखच पडते, मन अधिकच कष्टी होते. कारण संचिताचे फळ भोगण्यावाचून येथे दुसरा पर्यायच नसतो. तुकोबाराय शेवटी म्हणतात की त्यापेक्षा सर्वांनी आपला सर्व भार त्याच्यावर टाकून किंबहुना सर्व संसार देवापायी वाहून या संसारात अतिशय निश्चिंत मनाने राहावे. तुकाराम महाराजाचा दुसरा अभंग अशाप्रमाणे आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणी ज आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया कारणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. ह्या अभंगात महाराज साधुपुरुषाची लक्षणे सांगतात. रंजल्या गांजल्या लोकांना आपलं मानणारा, लोण्यासारखे मृदू मन असणारा, ज्याचा कुणी वाली नाही त्याचा सांभाळ करणारा, नोकर चाकर यांना पुत्रवत सांभाळणारा तो साधू पुरुष आहे असे समजावे. मंडळी, आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हरी विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.